जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास आठवा आत्मदर्शन नाम. श्रीराम. मागा झाले निरूपण, परमात्मा तो तूची जाण, तया परमात्मयाचे लक्षण ते हे ऐसे असे. जन्म नाही, मृत्यू नाही, येणे नाही, जाणे नाही, बद्ध मोक्ष दोन्ही नाही परमात्मयाशी. परमात्मा निर्गुण निराकार, परमात्मा अनंत अपार, परमात्मा नित्य निरंतर जैसा तैसा. परमात्मा सर्वांस व्यापक, परमात्मा अनेकी एक, परमात्मयाचा विवेक अतर्क्य आहे. ऐशी परमात्मयाची स्थिती बोलताती वेदश्रुती, परमात्मा पाविजे भक्ती येथे संशय नाही. तये भक्तीचे लक्षण, भक्ती नवविधा भजन, नवविधा भजने पावन बहुभक्त जाले. तया नवविधामध्ये सार, आत्मनिवेदन थोर, तयेचा करावा विचार स्वानुभवे स्वयं. आपुलिया स्वानुभवे आपणास निवेदावे, आत्मनिवेदन जाणावे ऐसे असे. महत्पूजेचे अंती देवास मस्तक वाहती, तैशी आहे निकट भक्ती आत्मनिवेदनाची. आपणांस निवेदिती ऐसे भक्त थोडे असती, तयांस परमात्मा मुक्ती तत्काळ देतो. आपणांस कैसे निवेदावे, कोठे जाऊन पडावे किंवा मस्तक तोडावे देवापुढे, ऐसे ऐकोन बोलणे, वक्ता वदे सर्वज्ञपणे, श्रोता सावधान होणे एकाग्रचित्ते. आत्मनिवेदनाचे लक्षण, आधी पहावे मी कोण, मग परमात्मा निर्गुण तो ओळखावा. देवभक्तांचे शोधन करितन होते आत्मनिवेदन, देव आहे पुरातन भक्त पाहे. देवास ओळखो जाता तेथे झाली तद्रुपता, देव भक्त विभक्तता मुळीच नाही. विभक्त नाही म्हणून भक्त, बद्ध नाही म्हणून मुक्त, आयुक्त नाही बोलणे युक्त शास्त्राधारे. देवान भक्तांचे पाहतांमूळ होय भेदाचे निर्मूळ, एक परमात्मा सकळ दृश्या वेगळा.
तयाशी होता मिळणे उरी नाही दुजेपणे. देवभक्त हे कडसणी निरसोन गेली. आत्मनिवेदनाचे अंती जे का घडली अभेद भक्ती, तये नाव सायुज्यमुक्ती सत्य जाणावी. जो संतांशी शरण गेला, अद्वैत निरूपणे बोधला, मग जरी तो वेगळा केला हो तरी होणार नाही. नदी मिळाली सागरी, ते निवडावी कोणे परी. लोह सोने होता माघारी काळीमा न ये. तैसा भगवंती मिळाला, तो वेगळा नवचे केला. देव आपण भक्त झाला विभक्त नव्हे. देव भक्त मुळी एक, ज्याशी कळला हा विवेक. साधुजनी मोक्षदायक तोची एक. आता असो हे बोलणे, देव पहावा भक्तपणे. तेणे त्याचे ऐश्वर्य बाणे तत्काळ अंगी. देहची होऊन राहिजे तेणे देहदुःख साहिजे. देहातीत होता पाविजे परब्रह्म ते. देहातीत कैसे होणे, कैसे परब्रह्म पावणे, ऐश्वर्याची लक्षणे कवण सांगिजेजी. ऐसे श्रोतां आक्षेपिले, याचे उत्तर काय बोलिले, तेची आता निरूपिले, सावध ऐका. देहातीत वस्तू आहे, ते तू परब्रह्म पाहे. देह संग हा न साहे तुझ विदेहाशी. ज्याची बुद्धी होय ऐसी, वेद वर्णिती तयाशी. शोधिता नाना शास्त्रांशी न पडे ठाई. ऐश्वर्य ऐसे तत्वतान, बाणे देहबुद्धी सोडितान. देह मी ऐसे भावितान अधोगती. या कारणे साधुवचन मानू नये अप्रमाण. मिथ्या मानितान दूषण लागो पाहे. साधुवचन ते कैसे, काय धरावे विश्वासे. एक वेळ स्वामी ऐसे मज निरूपावे. सोहम आत्मा स्वानंद घन, अजन्मा तो तूची जाण. हेची साधूचे लक्षण सदृढ धरावे. महावाक्यांचे अंतर, तूची ब्रह्म निरंतर. या वचनाचा विसर पडोची नये. देहांस होईल अंत, मग मी पावेन अनंत. ऐसे बोलणे निभ्रांत मानूची नये. एक मूर्ख ऐसे म्हणती, माया नासेल कल्पांती. मग आम्हास ब्रह्मप्राप्ती एरवी नाही. मायेस होईल कल्पांत अथवा देहास येईल अंत, तेव्हा पावेन निवांत परब्रह्म मी. हे बोलणे अप्रमाण, ऐसे नव्हे समाधान. समाधानाचे लक्षण वेगळेची असे. सैन्य अवघेची मरावे, मग राज्यपद प्राप्त व्हावे. सैन्य असतांची राज्य करावे, हे कळेना.
माया असोनीच नाही, देह असतांच विधेयी, ऐसे समाधान काही ओळखावे. राज्यपद हाताशी आले, मग परिवार काय केले? परिवारा देखतान राज्य गेले, हे तो घडेना. प्राप्त झालिया आत्मज्ञान, तैसे दृश्य देहाभान, दृष्टी पडतान समाधान जाणार नाही. मागी मुळी सर्पाकार, देखता भय आले थोर, कळतान तेथीचा विचार, मग मारणे काय. तैशी माया भयानक, विचार पाहता माईक, मग तयेचा धाक कासया धरावा. देखतान मृगजाळाचे पूर, म्हणे कैसा पावो पैलपार, कळतान तेथीचा विचार साकळे कैचे. देखतान स्वप्न भयानक, स्वप्नी वाटे परमधाक, जागृती आलिया सांशक कासया व्हावे. तथापि माया कल्पनेशी दिसे, आपण कल्पनातीत असे, तेथे उद्वेग कायसे निर्विकल्पाशी. अंतिमती तेची गती ऐसे सर्वत्र बोलती, तुझ्या अंती तुझी प्राप्ती सहजची झाली. सौदेहाचा अंत आणि जन्ममुळाचा प्रांत, अंता प्रांताशी अलिप्त तो तू आत्मा. जयाशी ऐशी आहे मती, तयास ज्ञानी आत्मगती, गती आणि अवगती वेगळाची तो. मती खुंटली वेदांची, तेथे गती आणि अवगती कैची, आत्मशास्त्र सद्गुरु प्रचितीची ऐक्यता आली. जीवपणाची फिटली भ्रांती, वस्तू आली आत्मप्रचिती, प्राणी पावला उत्तम गती सद्गुरु बोधे. सद्गुरु बोध जेव्हा झाला, चौदेहास अंत आला, तेणे निजध्यास लागला स्वस्वरूपी. तेणे निजध्यासे प्राणी ध्येयची झाला निर्वाणी, सायुज्य मुक्तीचा धनी होऊन बैसला. दृश्य पदार्थ ओसरता, अवघा आत्मची तत्वता, नेहटून विचारे पाहता दृश्य मुळीच नाही. मिथ्यत्व पाहिले, मिथ्यपण अनुभवा आले, श्रोती पाहिजे ऐकले, या नाव मोक्ष. सद्गुरुवचन हृदी धरी, तोची मोक्षाचा अधिकारी, श्रवण मनन केलेची करी अत्यादरी. जेथे आटती दोन्ही पक्ष, तेथे लक्षणा तेथे लक्ष ना अलक्ष या नाव जाणीजे मोक्ष नेमस्त आत्मा. जेथे ध्यान धारणा सरे, कल्पना निर्विकल्पी मुरे, केवळ ज्ञप्ती पात्र उरे सूक्ष्म ब्रह्म. भवमृगजळ आटले, लटिके बंधन सुटले, अजन्म्यास मुक्त केले जन्म दुःखापासून. निसंगाची संगव्याधी, विदेहाची देहबुद्धी, विवेक तोडिली उपाधी निःप्रपंचाची. अद्वैताची तोडिले द्वैत, एकांतास दिला एकांत, अनंतास दिला अंत अनंताचा. जागृतीस चेवविले, चैर्यास सावध केले, निजबोधास प्रबोधिले आत्मज्ञान. अमृतास केले अमर, मोक्षास मुक्तीचे घर. सहयोगास निरंतर योग केला, निर्गुणास निर्गुण केले, सार्थकाचे सार्थक झाले. बहुतान दिवसान भेटले आपणाशी आपण. तुटला द्वैताचा पडदा, अभेदे तोडिले भेदा, भूतपंचकाची बाधा निरसोन गेली. झाले साधनांचे फळ, केले निश्चळास निश्चळ, निर्मळाचा गेला मळ विवेक बळे. होते सन्निध चुकले, ज्याचे त्यास प्राप्त झाले, आपणा देखतान फिटले जन्म दुःख. दुष्ट स्वप्ने जाजावला, ब्राह्मण नीच याती पावला, आपणाशी आपण सापडला जागेपण. ऐसे जयास झाले ज्ञान, तया पुरुषांचे लक्षण पुढले समाशी निरूपण बोलिले असे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मदर्शनम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ. या समासामध्ये किती 70 ओव्या आहेत. 70 ओव्यांचा हा आत्मदर्शन सुंदर दिला समर्थांनी. पुढचा समास मिळण्यासाठी या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, शेअर पण करा. जबरदस्ती नाही, प्रेमाने, भक्तीने. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.